पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम सद्गुरु समर्थ त्र्यंबकानंद महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. आयुष्य अण्णांच्या चिंतनामध्ये नरतनू हे चिंतन ऐकून झालं आपलं. आता आयुष्य हे दुसरं चिंतन आहे. जितकं नरतनूचा विचार आपल्या सर्वांच्या दृष्टीनं महत्त्वाचा आहे, तसा आयुष्य याही चिंतनातला विचार फार महत्त्वाचा आहे. आयुष्य तुम्ही आम्ही जे काही समजत असतो ते कालमापन आणि खऱ्या अर्थानं ईश्वरानं निर्माण केलेलं कालमापन यात किती फरक आहे का नाही याचा विचार आपल्याला याच्यामध्ये मांडलेला गेला आहे. आणि एकदा आयुष्याची किंमत कळाली, जसं नरतनूची किंमत कळाली तर आयुष्याची किंमत कळावी. तुकोबाराय म्हणतात का नाही, आयुष्याच्या साधने सच्चिदानंद पदवी घेणे. आयुष्य एक साधन आहे असा जर विचार केला तर आपण परमार्थातलं उच्च पद गाठू शकतो. हा सगळा विचार इथं मांडला गेला आणि मग आयुष्याचं किती महत्त्व आहे हे कळेल. आज आयुष्य या विषयावर लिहावयाचे ठरविले आहे. या विषयाची मांडणी सर्व अनुमानावर करावी लागणार आहे, कारण आयुष्याचे मोजमाप जीवज्ञानाच्या कक्षेत ठेवलेले नाही, कारण त्यास त्याची तत्वता जरुरी नाही. परमार्थप्राप्तीपूर्वी या विषयाकडे पाहणे जरूर असल्याने या विषयावर चर्चा करणे तितकेच जरूर आहे व तो विषय निश्चित अनुभव ज्ञानाचा नाही म्हणून तो अनुमानाने सोडवावा लागत आहे. त्यात सुतर्क असावा, कुतर्क असू नये. सुतर्क विद्वानाला मान्य होऊ शकेल म्हणून अनुमानावरच उभारणी करण्याचे अगोदर सुचवलेले बरे. आता एकंदरीत चालू विषयात सर्वसामान्य मनुष्याला आपल्या आयुष्याला काही महत्त्व आहे किंवा त्याचे गरज आहे ह्याचा कधी विचारच येत नाही.
तो कोणीही मनुष्य आपण आपल्या दृष्टीने पाहत गेलो तर आपल्याला खूप आयुष्य आहे असेच समजतो. म्हणजे आता काय आपलं आत्ताशी थोडंसं तर झालं आहे, अजून कितीतरी. म्हणजेच त्याला जर आयुष्याचं कळालं असतं, जसं म्हणतात का नाही तुकोबाराय की आयुष्य मोजाया बैसला मापारी, तू का रे व्यवहारी संसाराच्या. तुझं मोजमाप करणार आहे, पण हा मोजमाप करणार आहे हे कोणाच्या लक्षात आहे? कोणी नाही. आला दिवस काय करायचं आहे तेच ठरवतो. अगदी प्रत्येक तासाला काय काय करायचं ह्याचं प्लॅनिंग असतं. डायरीवर एक पहिल्या तासापासून शेवटच्या तासापर्यंत सगळ्या रेघा तासातच आहेत की ह्या दिवसभरात काय करायचं आहे हेच सगळं त्यात असतं. हे आयुष्याच्या दृष्टीनं व्यवहारच करणारे आपण सगळे आहोत. आता त्याच्याकडं जाणून बुजून बघावं लागेल. आता दुसरी गोष्ट कोणती आहे? महत्त्वाचा मुद्दा या परिच्छेदामध्ये कुठला आला किंवा अनुभवामध्ये सगळ्याच गोष्टी समजून येतील असं नाही, मग अनुमानानं हे ठरवायच्यात. म्हणून अनुभवापेक्षा अनुमान, आपल्याला अनुमानानं जसं तुकोबाराय म्हणतात किंवा ह्याच्यामध्ये वासुदेवामध्ये आहे की अल्प आयुष्य मानव देह शतगणिले ते अर्धरात्र खाय, त्या माझी बालत्व पीडा रोग क्षय, काय भजनाशी उरले ते पाहेगा. एकंदरीत काय आहे, शतगणिले ते म्हणजे म्हणतोय आपण कोण जातंय शतपर्यंत, हे सगळं जर आहे तर त्याचा काय आहे विचार करता येत नाही, म्हणून अनुमान हे महत्त्वाचं आहे. काळाच्या मोजमापात येणाऱ्या गोष्टीवर आयुष्य ठरविले जाते. ब्रह्मचैतन्य निर्गुण निराकार निरवयव असल्याने ते काळाच्या मोजमापात कक्षेबाहेरचे आहे. जे साकार असेल, नामरूप ज्याला आलेले असेल तेच काळाच्या मापात बसू शकते. नामरूपाला आल्यापासून त्याची मोजदाद सुरू होते, म्हणजे आयुष्यगणना सुरू होते. आता पाहायचं काय की जे निर्गुण आहे, निराकार आहे, निरावयव आहे, ह्याला काळ मोजू शकत नाही. पण जे आकाराला आले, रूपवान आहे, नामरूप त्याला लागू पडलं तिथं मात्र आहे. आपण काय करतो की जन्माला आला आणि त्या तारखेपासून किंवा त्या वेळेपासून ते मृत्यूकाळापर्यंत त्याचं आयुष्य. हे आपली ढोबळमानानं असलेली काय आहे की एक आयुष्य मोजण्याची स्थिती. आता जर तो पहाटे, दुपारी, रात्री काय जन्माला आला असेल आणि मृत्यू त्याचा काहीतरी दुपारी ते काय, पण इतकं बारीक कोण बघतं? ह्या वर्षापासून त्या वर्षापर्यंतच बघायचं. अगदी जन्माला सकाळी 7ला आला आणि संध्याकाळी मृत्यू झाला संध्याकाळी 7ला, हे सुद्धा त्यात 12 तास धरा, असं कुठलं आलं आहे? आपलं सरळ ह्या तारखेपासून त्या तारखेपर्यंत हे आयुष्य मोजदाद आपल्यामध्ये असते. आणि का असते तर तो एक काळ आहे, तिथून तिथपर्यंत जाणारा हा काळ असल्यामुळं नामरूपाला आला तेव्हाच त्याची आयुष्यगणना होते. म्हणजे आयुष्यगणना सुरू होते ती त्या नामरूपाचा लय होईपर्यंत चालते. मोजमाप सुरू केल्यापासून मोजदाद संपेपर्यंत जी कालगणना त्यास आयुष्य म्हणावे. म्हणजे आपण जिथून जन्माला आलो तिथून मोजायला सुरुवात झाली आणि ज्यावेळेस आयुष्य संपलं, मृत्यू आला, तिथं थांबलं, एवढा काल हे त्याला मिळालेलं आयुष्य. त्यातही मनुष्यकृत मोजदाद व काळकृत मोजदाद यात फरक पडलेला दिसेल. काळ कशी मोजदाद करतो ते मानवी जीवाच्या लक्षात येणार नाही. काळाची मोजदाद अचूक असणार आहे व मनुष्याची मोजदाद अशी तशीच होणार आहे. आता दोघांचं झालं. मनुष्याने काय पाहिलं तर आपण जन्मापासून तिथपर्यंत पाहिलं. आता सगळे सुशिक्षित आहेत म्हणून आता जमतं, जन्मतारीख आहे, दाखले काढावे लागतात ते सगळे. मागं अशिक्षित लोक होते, मग त्याने काय करायचं, कुठली तारीख आणि कुठलं काय. त्या गल्लीतला जेव्हा जन्मला होता तेव्हा बघा आम्हीसुद्धा होतो, असंच सगळं मोजायचं अंदाजेच. आणि जरा काही असला, जरा म्हातारा झाला, थकलेला असला तर 100 होऊन गेली असेल, नक्की 100च्या पुढचा आहे मी, असं सहज म्हणत असत. पण आपल्या दृष्टीनं ते झालं, हे मनुष्यकृत आहे. पण काळाची जी मोजदाद आहे ती काळाची मोजदाद वेगळी, म्हणून काळाची मोजदाद अचूक असते. आपली इकडं तिकडं होईल, या तारखेत किंवा त्या तारखेत फरक असेल. कित्येक वेळा तारीख एक असते आणि रजिस्टरला मांडताना फरक पडतो. इकडं असली 5 तारीख, तिकडं होती 15 तारीख, झालं. इकडं काय माहीत नाही तारीख म्हणले की टाकली 1 तारीख. पूर्वी शाळेत नाव घालताना 1/6 ही ठरलेलीच तारीख असायची. 1/6 रजिस्टरला पाहिलं की ही गुरुजीने दिलेलं जन्मतारीख, ही काही दुसऱ्या तुम्ही आम्ही दिलेली नाही, असं समजलं जायचं. एकंदरीत काय आहे की कशी आहे अचूक मोजदाद हे आपल्याला पाहायचं आहे.
काळाच्या गणनेत लव, त्रुटी, क्षण, पळे, घटिका, दिवस, वर्षे असू शकतील. तर मानव साधारण वर्ष, महिने, दिवस अशी मोजदाद करील. काळ समष्टीची मोजदाद करील आणि ती अचूक करील, पण आपण व्यष्टीची मोजदादसुद्धा बरोबर करू शकणार नाही. आता काळाने कशी मोजदाद केली तर समष्टी, समष्टी म्हणजे अनेक समुदाय, मनुष्य जेवढे आहेत त्या मनुष्य मात्रांची जेवढी काय करता येईल तेवढी काळाला एकदम करता येते. व्यष्टी म्हणजे एक व्यक्ती, एकच व्यक्तीची मोजदाद ज्याची त्यांनीच केली जाते. आपण जे आहोत ते आपलं आयुष्य, आता वय किती, काय किती, ज्याची त्याला. दुसरा कोणी जरी असला तरी कठीण. एखादी आई स्मरणशक्ती चांगली असली तर ती तारीख सांगू शकते, वय सांगू शकते, झालं. मुलाच्या लक्षात आहे नाही पण तीच इतक्या वेळेला जन्मला होता ती सुद्धा सांगू शकते, त्यावेळेस अमका वार होता हे सुद्धा सांगू शकते. पण सगळेच असे नाहीत. कोणाला मग त्याचे काय, जो तो सुद्धा विसरतो, तर आपले आपण विसरला जातो. पण ही सगळी मोजदाद आपल्या दृष्टीने झाली. मग जेव्हा पूर्ण काढायची झाली तर साल म्हणजेच वर्ष, महिना आणि दिवस अशा तऱ्हेनं आपली काय मोजदाद असते. पण काळ मात्र तसं नाही, तिच्यात लहान लहान, आता हे जुने आहेत, लव, त्रुटी, क्षण, पळे, घटिका <clears throat> ही जुनी काळमाप आहेत. आता कसं आहे, सेकंद, मिनिट, तास या प्रकारे. आता सेकंदच्या पाठीमागं अजून आपण काय मोजत नाही, सेकंदवरच मोजतो. पण एकंदरीत इतके इतके आपले काय आहे काल मोजण्याचे प्रकार आहेत. काळ हा सर्व ब्रह्मांडाची म्हणजे समष्टीची मोजदाद करतो व बिनचूक आहे. पण आपल्याला काळाचा तपासनीस बनून त्याच्या चुका तपासावयाच्या आहेत काय? आता काळाने बरोबर केलं का चुकला कुठं, हे कुठं काम आहे आपलं? आपण तेवढ्यासाठी या विषयात आलेलो नाही. काळ आहेच. वास्तविक पाहता आपण काळाला अचूक का म्हणतो, तर कोणाला कधी घेऊन जायचं ते काळच ठरवतो. कधी चुकलं असं होत नाही, ह्याचं झालं आणि त्याचंच झालं दुसऱ्याचं राहिलं असं कधी नाही. आयुष्य खातो काळ सावधान, तो कायम प्रत्येकाच्या आयुष्याला समजून घेतो आणि त्या त्या वेळेलाच त्याचा मृत्यूकाल येतो. आता हे झालं काळाबद्दलचं.
या बाबतीत चिकित्सा आपणास का करा असा प्रश्न उद्भवतो. पण याचे उत्तर असेच निघणार आहे की काळाची मोजदाद निराळ्या कारणाकरिता आहे व आपली चिकित्सा निरनिराळ्या कारणाकरिता आहे. सृष्टीची उत्पत्ती, स्थिती व लय व तिची कालगणना आणि आयुष्य यात कितीही बुद्धी खर्च केली तरी तिला अखेर कुंठितच व्हावे लागेल, कारण बुद्धीला अगम्य असाच तो प्रकार आहे. आता दोन तीन गोष्टी की सगळ्या दृष्टीनं सृष्टीची उत्पत्ती कधी, स्थित किती काल आला झालेला आहे किंवा राहिला आहे आणि लय कधी, हे कधीच कोणाला कळत नाही, कारण हे काय आपल्या बुद्धीतला विषय नाही. दुसरी गोष्ट काय आहे की मनुष्याची सुद्धा कालगणना त्याच्या त्याच्या दृष्टीनं इतकी अचूक करताच येत नाही, त्यामुळं इथंही मनुष्य काय कमीच पडतो. जगत रचनेकडे पाहिले तर त्यात भोग्य, भोक्ता आणि भोग या त्रिपुटीतून चालणारा व्यवहार तीच सृष्टी होय असे दिसून येईल. आता आपण पाहतो तेव्हा काय आहे की जे जे काही जगत रचना झाली त्याच्यामध्ये काय वस्तू आहे ती झाली काय भोग्य, कोणाचं त्याचं ते कोणाचं भोग्य आहे तो झाला भोगता, आणि तो भोगता ते भोग्य भोगतो. जसं गाई गुरं गवत, गवत हे त्यांचं काय भोग्य, आणि गाई गुरं कोण आहेत त्या गवत खाणारे भोगता, आणि भोगता म्हणजेच या भोग्याला अर्थात गवत खाण्याचा भोग भोगतो. याचा स्पष्ट खुलासा केल्या वाचून ही गोष्ट लक्षात येणार नाही. सर्व सृष्टीकडे दृष्टी फेकली तर अर्थात दृष्टीच्या टप्प्यात असेल तितकेच तिला पाहता येईल. आता आपण सृष्टीकडे पाहिलं तरी आपल्या दृष्टीला जेवढं दृष्टीच्या टप्प्यात येतं तेवढंच. स्थावर, जंगम आणि शून्य या मिळून जे दृश्य तीच सृष्टी असं म्हणावं लागेल. आता आपल्याला काय काय दिसतं? एक स्थावर, स्थावर म्हणजे स्थिर असणारं, जमीन, डोंगर, झाडं हे सगळं आपल्याला काय दिसतं ते स्थिर आहे सगळं, त्याला स्थावर म्हणतात. जंगम म्हणजे इकडं तिकडं जाणारं, आकाशातून फिरणारे काही आहेत, काही जमिनीहून फिरणारे आहेत, काही पाण्यातले राहणारे आहेत, काही जमिनीच्या पोटात राहणारे आहेत. <clears throat> हे सजीव जेवढे आहेत तेवढे जंगम, आणि ह्याशिवाय जे उरतं ते शून्य. कारण हे शून्य जर नसतं तर हे फिरायलाच आलं नसतं आपल्याला.
सगळं घन असतं तर फिरायचं कुठं? जेवढी जागा फिरायला मोकळी राहिली ते शून्य. अशा तऱ्हेनं मिळून ते जे दृश्य तीच सृष्टी अशी म्हणावी लागेल. आणि हेच आपल्याला दिसतं म्हणून त्याला सृष्टी आपण म्हणतो. आपल्या सृष्टीत काय काय दिसतं तर जे काही एका जागेला स्थिर आहे ते इकडं तिकडं फिरणारं आणि त्याला मोकळी जागा असणार. जंगम सृष्टी <clears throat> म्हणजे सजीव आणि सचेतन म्हणजे सजीव किंवा सचेतन, आणि स्थावर म्हणजे निर्जीव विभाग आणि शून्य म्हणजे पोकळी, अवकाश किंवा आकाश. आता ह्याचा खुलासा झाला. स्थावर, जंगम, शून्य या त्रयीत स्थूल दृष्टीने पाहिले तर जंगम सृष्टी भोक्ता, स्थावर सृष्टी भोग्य व शून्याने भोक्ता व भोग्य त्यात ठेवलेले अंतर. आता समजून आलंच की जे जे काही स्थावर आहे ते जे जंगम आहे त्यांचं भोग्य, म्हणजे कोणाला मातीत राहावं मातीच खावी असे काही प्राणी असतात, काही मातीत पडलेल्या बिया खातात किंवा त्यातले लहान लहान जीवजंतू खाणारे काही पक्षी त्यातलं वेचून वेचून खातात. म्हणजे हे सगळं जे काही असेल ते स्थावर आहे, ते झालं भोग्य, आणि हे जे सजीव आहे ते झालं भोक्ता. आणि त्यांच्यासाठी या भोक्त्यानं भोग्याला आपलं खाद्य खावं म्हणून जेवढी मोकळी जागा ठेवली शून्य, ते त्याचं जागा म्हणजे त्याला भोग घेण्याकरता आहे. भोक्त्याला आपले भोग्य रुचीनुसार भोगता यावे म्हणून भोग्य सृष्टीत आणलेली विविधता आणि भोक्त्यात भोग्य सृष्टीनुरूप भोगाच्या आवडीची विविधता, या दोन गोष्टी झाल्यानंतर भोक्ता व भोग्य याची वाटणी दाखवणारे मध्यंतरीचे शून्यरूपी अंतर या प्रकाराने सृष्टी नटलेली दिसून येईल. आता जे काही बाहेर असतं, समजा पक्षी फळं खातात, पण ज्याचे त्याची विविधता आहे, ज्याची त्याची चव. काही वेळेला पहिल्यांदा आलेलं जे हिरवं फळ असतं ते तुरट असतं, झालं आंबट असतं, ते फळ काहीला आवडतं आणि काही ते पिकीपर्यंत वाट पाहतात, पिकल्यावरच खातात. म्हणजे त्याच्यामुळं त्यांच्यासाठी <clears throat> आता जे लिंबाचं झाड आहे, कडुलिंबाचं, ते फळ कोणाला नाही, पण त्याच्या सगळ्या बिया कावळ्याला आवडतात. ते सगळं एवढं पिकलं की कावळा घेणारच ते. याचा अर्थ कोणाची कुठं रुची आहे, कोणाला काय आवडतं, यानुसार या सगळ्या स्थूल सृष्टीमध्ये, स्थावर सृष्टीमध्ये ईश्वरानं सगळ्या निर्मिती करून ठेवलेली आहे. आणि ते दोन भाग म्हणजे भोगता आणि भोग्य यांना त्यांच्या आवडीप्रमाणे भोगता यावं याच्याकरता जी पोकळी ठेवली त्याच्यासाठी त्याच्यापासून त्या भोगत्याला भोग भोगता येतात. हे आपण सृष्टीतलं मुख्यत्वानं पाहिलं. ज्याप्रमाणे मुलामध्ये शिवणापाणीचा खेळ चालतो, त्यात एकावर राज्य येते, तो त्या क्षणापुरता भोगता बनून बाकीच्याला भोग्य बनवितो व खेळ खेळतो. त्या भोगत्याचे भोग्य त्या खेळात संपते व भोग्य मुलातला भोगता दुसरा मुलगा बनून पहिला भोगता दुसऱ्या खेळाच्या भोगरूप होतो. म्हणजे ह्याच्यात काय दाखवलं, मुलं खेळ खेळतात. आता ह्याच्यात काय खेळ आहे, तर एकानं दुसऱ्याला शिवायचं आणि शिवलं की त्याच्यावर राज्य आलं. म्हणून मग हा जो शिवायला त्याला जात आहे तो झाला भोगता, आणि जे पुढं पळतात ते झालं भोग्य. <clears throat> मग त्याने ज्याला शिवलं त्याच्यावर राज्य आलं. आता हा झाला भोगता आणि बाकीची मुलं झाली भोग्य. असा खेळ तिथं चालू राहतो आणि दुसरा डाव चालतो. म्हणजेच पहिल्या भोगत्याने आयुष्य संपले व भोगरूपाचे आयुष्य चालू होते, इतर मुलांचे भोग्य आयुष्य अजून संपलेले नसते. यावरून असे दिसून येईल की भोगता तो भोग्य होऊ शकतो व भोग्य तो भोगता होऊ शकतो. म्हणजे आता आपल्याला काय झालं, मागच्या ह्याच्यात आपण परिच्छेदात पाहिलं की स्थावर भोग्य आणि जंगम हे काय आहे, भोगता आहे. पण आताच्या खेळात त्यांनी काय समजून दिलं, तर जंगमातल्याच कणी कुणी भोग्य होऊ शकतं आणि कुणी भोगता होऊ शकतं. त्याच्यामुळं ज्याच्यावर राज्य येईल तो काय आहे की भोग्य आहे, भोगता होतो आणि बाकीची मुलं भोग्य आहेत. मग असं संपूर्ण खेळात एक नाही तर दोन किंवा तीन मुलं भोगता होतील, बाकीचे भोग्यच राहतील. त्यांच्यावर कधी शिवलंही नाही आणि राज्य आलं नाही. पण खेळ मात्र एक दोन मुलातच भोगतेपणाचा होऊन गेला. असं काय झालं, जंगम म्हणजेच जीवसृष्टीमध्ये नेहमीच भोगता भोग्य हे बदललं जातं.
तसे सृष्टीच्या घडामोडीत आजचा जंगम भोगता उद्या स्थावर भोग्य होऊ लागेल, तर स्थावर भोग्य जंगम भोगता बनू लागेल. तर यांच्यातही बदल होऊ शकतील. कारण काय आहे की जे स्थावर भोग आहे ते कधी कधी इकडे येऊ शकतील आणि कधी तिकडचं तिकडं जाऊ शकेल. म्हणजे शून्याच्या जागी स्थावर जंगमाच्या वस्तू उभारलेल्या दिसून येतील, तर उद्या तेथील कमी झाल्याचीही दिसून येतील. म्हणजे जिथं शून्य म्हणजे मोकळी जागा होती, पोकळी होती, तिथं काहीतरी उभा राहील. इथं काही नव्हतं, मोकळं होतं, तिथे एक इमारत उभा राहिली आणि ह्या इमारतीत राहणारे, इमारत झाली त्यांची भोग्य आणि त्यात राहणारे झाले भोगता. परत काय होईल, आणखीन कुठं मोकळी जागा असेल तिथं काय उभा राहील. असं सतत इथंही बदलत होत जातं. मुलाच्या खेळात एक राज्य आलेल्या मुलाने दुसऱ्यास हळू स्पर्श करावयास पाहिजे, परंतु पळण्याच्या वेगात स्पर्श करता करता मोठ्याने हात लागला, त्याचा परिणाम ज्याला हात लागला तो मुलगा आपल्यावर पाळी आल्यावर पहिल्या मुलाला हळू स्पर्श करण्याचा हेतू न ठेवता मोठ्याने हाणण्याचा हेतू ठेवील. आता नुसतं भोग्य आणि भोगता नाही, भोगत्याजवळ हेतू राहायला लागला. तो कसा बदलतो, तर हे जसं आत्ता खेळ चालला होता आणि तो शिवायला जाणारा ज्याला शिवायला जवळ गेला त्याला फक्त हाताचा स्पर्श करायचा आहे, पण वेगात गेल्यामुळं हाताच्या स्पर्शापेक्षा त्याला रट्टा लागला. आता ते म्हणलं बरं माझी पाळी येऊ दे, मग त्यांनी सुरू केलं की ह्याला हुडकून त्यांनी मारलं, कारण आता पहिल्याला सहज झालं, पण हा त्याला कसा मारेन याचा विचार करतो आणि त्याला फटका मारण्याकरता पुढं जातो. व तो हेतू अनावधानाने पहिल्या मुलास साधण्याऐवजी दुसऱ्याच मुलावर साधला. आता तिथेही फरक दाखवला. त्याचा हेतू होता की ह्याला मारायचं, ते नाही सापडलं, दुसरंच पोरगं हाताखाली सापडलं आणि त्यांनी त्याचं जे काय मनात होतं ते पूर्ण केलं. तर दुसऱ्या मुलाचा शत्रू बनून राहील. अशा प्रकारे भोक्ता भोग्यामध्ये असूया मत्सर वाढत जाईल. या प्रकारावरून सर्व खेळात असूया मत्सराची वाढ झालेली दिसून येईल. आता नुसते खेळ नाहीत, तर ह्यात असूया म्हणजे आता मी हे असं करीन तसं करीन, एकमेकाचा मत्सर किंवा भांडणं हे याच्यातून खेळण्यातून सुरू होतील. नवा खेळ राहील, पण आत विकाराची बुजबुज राहिलेली विकाराची बुजबुज भरलेली राहून खेळ पडेल तर त्याची भरपाई केव्हा घेता येईल? त्यामुळे खेळ बंद करता येणार नाही. आता त्याच्यात काय आहे की ज्याला हे मारायचं आहे की आपल्याला रट्टा बसला आहे दुसऱ्याला, ते खेळ बंद करू द्यायचा नाही. नाही नाही खेळा अजून, कारण का ह्याने त्याचा वचपा काढायचा आहे ना. आणि तो सतत ज्याला झालं तो दुसरा पुन्हा तोही म्हणेल नाही नाही थांबा जरा, असं करून खेळ चालूच राहील. खेळ अव्याहत चालतच राहणार व विकार वाढतच जाणार. असाच हा सृष्टीचा खेळ चालत असलेला दिसेल. आता त्याच्यामुळं नेहमी विकारी राहणार आणि विकारानंच सगळे व्यवहार होत राहणार. हे सगळं काय आहे, सृष्टीभर हेच आहे. त्यामुळं त्यांच्या ठिकाणी अखंड हे सगळं सृष्टीत चाललेलं राहणार. आता केवळ जंगमच भोगता असून स्थावरच भोग्य असते असा नियम दिसून यावयाचा नाही. तर जंगम जंगमाचे भोग्य आहे, स्थावर जंगमाचे भोग्य आहे <clears throat> व जंगम ही स्थावराचे भोग्य आहे. यात कोण कोणाचा भोगता व कोण कोणाचे भोग्य समजून येणे कठीण आहे. आता हे पाहिलं, समजूनही दिलं, पण आणखीन सांगितलं की जसा जंगम हा काय आहे की भोगता होतो आणि स्थावर जे आहे त्याचा भोग भोगतो. पण कधी असं दिसून येतं की जंगमच जंगमाचा भोगता आहे. म्हणजे जसं मोठा मासा लहान माशाला खातो, त्याच्यामुळे हे जंगम जंगमाचे भोगते झाले. आता त्याच्यावर स्थावरही जंगमाचे भोगते होतील, म्हणजे त्यांना जंगम हे भोग्य आहे. कसं काय? आता हे नाही का अख्खीच्या अख्खी गावं संपतात, मग काय केलं स्थावराने सगळं तिथलं असलेलं सजीव घर दार मुलं बाळं सगळ्याला गिळून टाकलं की मग ते घरच्या घरं वरून दरट घसरली की सगळं संपलं. हे काय झालं, हे सगळे जंगम होते आणि हा स्थावर मोठा डोंगर पडला, त्यांनी त्यांना भोगून घेतलं. म्हणजे हे चक्र सतत फिरतं की कोण खरा निश्चित भोगताय, कोण निश्चित भोग्य हे न राहता कोणची पाळी कधी येईल, कसं चक्र येईल, कोण भोगता होईल, कोण भोग्य होईल, हे याच्यात चालूच असतं. त्यामुळे हे समजून येणं एकंदरीत कठीण आहे. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, सद्गुरु समर्थ त्र्यंबकानंद महाराज की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, सद्गुरु तुकाराम महाराज की जय, श्री गुरुदेव दत्त.